नाही, नाही. तिला मी आता आवाज देऊन बोलून घेतो. भाऊ, ती आपल्या इकडची नाही, बाहेर देशातली बाई. तिला मराठी बोलता येत नाही. कोणी पाहिजे असेल तर सांगा. आहे का? आवाज देतो, थांब. म्हातारे! अ म्हातारे! कुठं मेली न कुठं नाही हो तू? म्हातारे! अ म्हातारे! म्हातारी आली का नाही?
हाय म्हातारे, how are you?
काय?
हाय म्हातारे, how are you?
वा, संस्कार. हे बाहेर देशातले संस्कार. ही आली न मला काय म्हणती? हाय म्हाताऱ्या, how are you? बाई, आमच्याकडे यू नाही म्हणती. ही काय म्हणते? हाय म्हाताऱ्या, how are you? बरं, आपल्याकडे यू कशाला म्हणतात? नाही ना, मी आले आले इथं काय तुम्हाला सांगितलं? राम राम सांगितलं का नाही? तुम्हाला वाटलं हा माणूस महाराष्ट्रामधला आहे, म्हणजे हा राम राम घालतोय म्हणजे माणूस महाराष्ट्रामधला आहे. ही आले मला काय म्हणती? हाय म्हाताऱ्या, how are you? पाहिलं? तुला मी मराठी बोलायला शिकवलं, तू आले मला डायरेक्ट म्हणते, हाय म्हाताऱ्या, how are you?
अहो, मग वरडायला काय झालं होतं?
मी काय म्हणतोय, हा आपला नातू.
हा.
याला क्रिकेटचे स्वप्न पडतात.
असं का?
एखादा भगत बिगत पाहून काय?
थांबा, मी त्याला बोलवून घेते.
बोल, बोल.
शांडी, ए शांडी.
काय आजी?
काय रे, तुला क्रिकेटचे स्वप्न पडतात?
मला नाही माहिती.
त्याला तर माहिती नाही.
त्याला कस काय माहित राहील? हा, त्याला कस काय माहित राहील?
अहो, मग तुम्हाला कसं काय माहिती?
रात्री त्याला स्वप्न पडलं, स्वप्नात माझ्या उराला लाथ हाणली म्हणून मला माहिती.
असं का?
हा.
मग चला एखादा भगत पाहू.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
ओ बाबा, तुम्ही चालला कुठे?
तुला काय करायचं? तुला करायचं काय?
अहो, प्रेमाने विचारतोय, चाललात कुठे?
या, चांगल्या कार्यासाठी चालतो आणि हा मला म्हणतोय, बाबा कुठं चालले? आमचा कार्य होईल का असा? हा?
अहो, काही माणुसकी आहे की नाही?
काय माणुसकी आहे का नाही? आम्ही चांगल्या कार्यासाठी चालतो.
कोणतं कार्य?
कार्य काय कार्य? या असे माणसं आडवे जातात कार्यक्रमाला, म्हणून कार्यक्रम होत नाही.
अहो, मग कोणता कार्यक्रम आहे?
भाऊ, आमच्या नातवाला रोग झालाय, रोग.
कोणता?
क्रिकेटचा. तर म्हटलं एखादा भगत बिगत पाहून काय?
अहो बाबा, तुम्ही मूर्ख किती हो.
तिघे मूर्ख का?
तिघही मूर्ख.
काय?
अहो, तो मनोरुग्ण आहे.
मरेल रोग आहे म्हणजे रिपेअर होणार नाही का?
मरेल रोग नाही हो.
मग?
मनोरुग्ण.
मनोरुग्ण.
तर मग त्याला डॉक्टरांची गरज आहे.
डॉक्टर? डॉक्टरचा नाव नको देऊ. हा, तो घंटे वाजवतो डॉक्टर ना कंडक्टर?
अहो बाबा, घंट्या वाजवतात तो नाही हो.
मग?
सुया मारतात तो डॉक्टर.
सुया मारतात तो? भाऊ, हे लोक कुठले दिसतात तुला?
Foreign, foreign.
अरे भाऊ, तिकडे एक कुत्रा आणलाय, कुत्रा. त्याचं नाव आहे टॉमी.
काय?
टॉमी.
त्याचं नाव टॉमी.
टॉमी.
आणि याचं नाव सँडी.
सँडी.
अरे वा.
भाऊ, त्याला काल ताप आला, सुई मारली, काहीच फरक नाही.
खरोखर बाबा तुम्ही मूर्ख आहेत आता.
काय?
अहो, जनावरांचा नाही, माणसांचे डॉक्टर.
मग? माणसा बिनसाच्या नाही भाऊ, मी आता भगतच पाहतो. ए म्हाताऱ्या, चाल.
अहो बाबा, ऐका माझं. ओ बाबा.
काय?
तुम्हाला भगतच हवा आहे ना?
हा.
मग माझ्या बघण्यात आहे ना.
म्हणजे तुमच्या बंगल्यात राहतोय का?
तुमची कानपूर लाईन बंद आहे बाबा.
वयामानाने बाबा.
अहो, माझ्या दिसण्यात आहे, बघण्यात आहे.
हा, हा, हा. पुढे.
जहाल बाबा आहे.
जहाल बाबा आहे. ते कुठं?
कोकण गावला खुराड्यावर तपाला बसलेत.
काय?
कोकण गावला खुराड्यावर तपाला बसलेत.
चाटा नको मारू भाऊ. मी आजपर्यंत पाहिलंय बिन वाचलंय बी. पूर्वीचे लोक म्हणतो 12-12 वर्ष तप करीत होते बिन अन्नाचे आणि बिन पाण्याचे. आणि हा कलियुगाचा बाबा कुठं खुरड्यावर तपाला बसलाय?
जहाल बाबा आहे.
जहाल बाबा आहे. जाऊन पाहिला पाहिजे.
त्याशिवाय अनुभव येणार
भाऊ, कलियुगही बिघडत चाललाय, जाऊन पाहिलाच पाहिजे.
मग?
आहे का नाही?
हो.
चला. भूता जबर मोठे गं बाई, भूत जबर मोठे गं बाई.
दम दम खाऊ दम. हे काय?
एक रन राहिला था.
मग का बाबाच्या तंगडीच्या फाडीतून का?
चांगला आशीर्वाद येतील बाबा.
तशीच तू मस्त आहे. तू कसाच नाही.
का बरं?
मग तुमच्या दोघांचं जोडच जमत नाही, तू कसाच नाही. बोल बाळा, काय होतंय?
अहो बाबा, मला क्रिकेटचे स्वप्न पडतात.
आ?
क्रिकेटचे स्वप्न पडतात.
बरं, चिरकुटचं स्वप्न.
अहो बाबा, क्रिकेट.
आ?
अहो बाबा, मला क्रिकेटचे स्वप्न पडतात.
बरं, तिडकाचं स्वप्न.
अहो बाबा, क्रिकेट.
अरे जोरात बोल, जोरात बोल.
इकडे बाळा, कान माग हाणलंय, ऐकायला येत नाही इकडून.
तू कुणाचा असेल म्हणून.
काय म्हणला?
अहो बाबा, मला क्रिकेटचे स्वप्न पडतात.
क्रिकेट. इकडे, इकडे, इकडे. अरे बाळा.
बाबा.
हा.
क्रिकेटचे बरं.
बरं, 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 बरं. तुम्ही अजिबात काळजी करू नका.
त्याचा रागरोग पार पुसून काढा बाबा.
चालेल, चालेल. अरे बाळा.
क्रिकेटच्या बरं का पण.
बरं, बरं.
विसरून विसरून जासा.
अरे बाळा, तुझ्या वयात
क्रिकेटचे बरं का पण बाबा.
बरं.
विसरून जासा.
हा. तुम्ही विसरू नका आता. हा, हा. नीट आता. अरे बाळा.
क्रिकेटचे बरं का पण.
बर. अरे बाळा, तुझ्या वयात, अरे गप ना.
क्रिकेट.
माहितीये मला, सारखा टिरकुट टिरकुट चाललाय.
सॉरी बाबा.
शांत बस.
क्रिकेटच्या बरं का पण.
बर बर. अरे बाळा, तुझ्या वयातील मुलांना माधुरी दीक्षित, ऐश्वर्याचे स्वप्न पडतात आणि तुला क्रिकेट करणार आहे.
मला पडत येत ना.
काय?
ऐश्वर्या राय, माधुरी दीक्षित.
याय! तू कोण?
नातू.
ना.
माझा नातू.
मला वाटलंय तू नातू का काय.
आणि या माझ्या मिसेस.
कोण?
या माझ्या मिसेस.
मिश मिशे?
Mrs, Mrs.
मिशे मिशे.
Mrs, Mrs.
मिशे मिशे.
मिसेस बाबा, मिसेस.
मिशे.
Mrs, Mrs, Mrs.
त्याच्यात काय विशेष विशेष विशेष, हा?
अहो बाबा, मिसेस.
आता तुम्ही माझी चेष्टा करायला लागले बर का.
का बरं?
मला मिशा नाही म्हणून.
आता तुमचा काहीतरी गैरसमज झालाय बाबा.
म्हणजे?
इथं लहान लहान पोरायला माहित असेल मिसेस म्हणजे काय.
म्हणजे?
ए, पोरं शाळेत जाताना जोरात बोलायचं, घाबरायचं? बोला हा, सांगा, मिसेस म्हणजे काय? बायको, बायको.
मग तुला डोशी बिशी नाही म्हणता येत का?
अहो बाबा, या इंग्लिश बाई आहे.
काय?
या इंग्लिश बाई आहे.
घ्या, इडा आम्हाला गावठी भेटत नाही, त्या इंग्लिश घेऊन आलाय. हवं ना आणि
ए, हात नको लावू त्या केसांना. काबाड कष्ट करून कमावलेले केस आहेत ते.
काय चावलं तू?
सोन्याचं केस आहे.
काय येतो तसा मलिंगाचा नातू दिसत आहे.
इकडं सोनं आणि इकडं चांदी.
हा. I, I.
बाबाची चांदी.
तुमची चांदी.
बाबाची चांदी.
अव तुमची चांदी.
अहो, बाबाची चांदी.
अव तुमचीच आहे, आमच्या कुठे नशिबात आहे अशी चांदी? तुमची चांदी. ये बाळा, क्रिकेटचे.
बाबा, मंत्र बिंत्र विसरू नका.
अजिबात विसरणार नाही.
त्याचा फ्राकरो पार पुसून काढा बा.
फक्त तुम्ही मध्ये मध्ये तोंड हालू नका.
हा हा हा, अरे बाबा, लई कदरून केलोय मला.
म्हणजे मी मंत्र विसरणार नाही. अरे आता मी तुला कदरलो आताच.
हा हा
तू शांत बस, अजून मंत्र मारेल नाही.
हा हा. पण रोग रोग निकालला.
हो हो, क्रिकेट.
क्रिकेट.
I cricket.
मंत्र विसरू नका.
अहो नाही विसरणार, तुम्ही शांत बसा. मंत्र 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 करू नका सारखा, नाहीतर होम भट स्वाहा तुला लगेच तात्या इथं बनवून टाकी.
हा. नको नको नको.
क्रिकेट. I म्हणजे मंत्र सुद्धा
क्रिकेटच्याच मारा, दुसरं मारूच नका बाबा, काहीच घेणार नाही.
बर बर बर.
ओनली क्रिकेट.
आय म्हणजे मंत्र सुद्धा.
क्रिकेटच्याच मारा, दुसरं मारूच नका, काहीच घेणार नाही.
बर बर. आय म्हणजे मंत्र सुद्धा.
क्रिकेट.
अरे गप्प!
सॉरी बाबा, सॉरी.
बोलू दे मला.
पण मंत्र विसरू नका.
नाही विसरत.
हा हा.
क्रिकेट. हा, आता मध्ये बोलू नको तू.
बाबा, तुम्ही का म्हणलं?
अहो, ती माझी मंत्राची सुरुवात आहे.
<laughs> मला वाटलं तुम्ही दोबडा बिबडा वाळला.
ए! शांत बस जरा, दोबडा वळीत होतं. तुला काय घेणं आहे?
<laughs> मंत्र मित्र विसरू नका.
मी दोबडा वाळता वाळता बाबा झालो, तुला काय घेणं आहे का?
<laughs> आणि मंत्र विसरता कामा.
शांत बस. नाही.
हा. बाबा, इसरता.
अहो, मी म्हणतो तुम्ही शांत बसा.
हा, घे घे घे.
हा.
बाबा, इसरता.
अहो, मी विसरत नाही, मला स्वर घेऊ द्या थोडा, बोलू द्या मला काहीतरी.
हा हा हा.
शांत बसा.
बाबा.
झालं समाधान?
Okay okay.
मध्ये मध्ये बोलू नको आता. पालाय संपत चाललाय क्रिकेट. बाबा मेला तर चालू यरंडाचा पाला आणायचा. जय आकाश बांधू, पाताळ बांधू, दरी बांधू, खोरी बांधू.
बाबा, तुम्ही इथं आकाश बांधू, पाताळ बांधू, दरी बांधू, खोरी बांधू, तुमचा घरी दोबाड सुटलाय त्या बाधावा. इला आकाश बांधू, पाताळ बांधू.
माझा अपमान करतोस तुला मी आता दोबड बनवी.
बनवता बनव ना. स्वतःच राहिलाय दोबाड होऊन मला दोबाड बनवी. मला त्याचा अवसान कसा?
बाबा, तू नातवाला रिपेअर करा आला का मला माराय आला?
कंटिन्यू बाबा.
काय कंटिन्यू?
सॉरी बाबा.
ये बाळा, मोर सारखं त्याचं केस बेवय वाटत आहे. फळकुट फेक पुढं.
आता काय करीता?
तू गप रे, दोन्ही पाय पुढं कर.
थांब थांब बाबा, तुम्ही उभ्याने दोन्ही पाय पुढे करत.
उभेनी नाही ना.
कर ना.
उभेनी नाही, बसून.
काय होतंय बघू पाहू.
बसून बसून.
बसून म्हण मग.
मग बसूनच ना, त्याला जट करून काढलं.
हा. भूताचा बर मोठे ग बाई, भूताचा बर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई. झाली दडपण करू नका बाई, झाली दडपण करू नका बाई, झाली दडपण करू नका बाई, झाली दडपण करू नका बाई. भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, मोठे ग बाई, भूत जबर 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 मोठे ग
बाबा कुठे गेला? बाबा, ए बाबा, उठ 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 उठ. आता नाही म्हणताय. उठ उठ उठ. तुला फिरसून का काय? ए बाबा उठ. थांब थांब. अरे हा इतक्यात क्लिअर होता, एका एक याला असा काय झाला? बाबा, हे कोणता डान्स? नागिन डान्स का ब्रेक डान्स? मग कोणता डान्स? ते पुष्पराज झुकेगा नाही, ते पण नाही. मग कोणता बाबा? टेंग्या टेंग्या टे. ते पण नाही. हा डान्स कोणता? थांब थांब.
ए बाबा, बुरचून खाल्ला रे.
भाऊ, बुरचूनच खात्यात. तुला तर बुरचून खाल्या, मुंडक्या काढून येतात मुंडक्या, आणि त्याचा फुटबॉल खेळा त्या.
बाबा, लय बेकार उडून पडली.
हो. हा.
अशी मनगुटीला धरून वडी. लय बेकार, काय करू झालता.
हा.
पण बाबा, माझा डोळा कुठे आहे?
हो.
डोळा.
इकडे डोळा कुठे गेला डोळा?
तुला डोळा किती होतो?
दोन डोळा होता.
तू तर चार दाखवितो. हा, तीन डोळ्याचा प्राणी मी आजपर्यंत पाहिला नाही.
दोन.
हा हा, दोन दोन दोन. अरे त्या जिपऱ्या बाजूला काय?
काय?
त्या जिपऱ्या बाजूला काय? केस केस आलं का डोळ?
आलं आलं बाबा.
तुझी का मुंडी पिळून फुलती?
लय बेकार असं वाटत आहे काय झालं ना, बॉम्ब फुटला का काय? पण बाबा, माझा एक पाय नाही रे.
हो. काय?
पायच नाही एक.
तुला का पूर्वीचा जन्म आठवला दोबडा बिबडाचा? अरे दोन पाय रुपये म्हणतो, माझा एक पाय पुढे, खाली पाय खाली पाय.
हाय बरं रे दोन्ही पण.
आला.
जाणवत नव्हता कमरापासून खाली मला. मुंग्या येऊन गेल्या त्या पिळी मला माझा पाय न्याला ऊस पटून. पण बाबा, काठी दे.
हो. कशाला?
काठी दे.
कशाला? काठी दे. तुला नाही जमणार.
तू एकदा दे.
तुला नाही जमणार.
अरे दे.
मी आता दुसरा बघतो.
एकदा काठी दे.
कशाला?
जोर पडूनच पाहिजे तुला मी आता.
तुला नाही जमणार रे.
तू दे. बोल.
बोलू. अन भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई.
या काढू पाया कराट्यात आडवा पाडी. आ? ए रे भूतान, है रे भगत. आ? पहिला पहिला भगत अन पहिले भुक्त एवढं बापरे हो. या अशा भूत माणसाच्या मागे लागू नका. पडलाय पाना कसा सुमा. हे बघ.
What? किती किती लोक आतापर्यंत फसवली रे. बापरे हो. हा बाबा मला म्हणतोय, बाबा तुझ्या नातवावरला रोग जाईल, पण तुला खर्च आहे, पाच बोकडे लागतील, पाच कोंबड लागतील. आणि 11 कोंबड्या कशाला रे?
मी कोंबड्या कधी मागितल्या त्या?
म्हणला का भाऊ, कोंबड्या घेऊन घरी पोल्ट्री टाकली. याच्याकडून 11 घे, त्याच्याकडून 11 घे, घरी पोल्ट्री टाकले. असा राहतोय का बाबा? हा नाही रे, याच्या पुढे असं करू नको. हा, लय फेडावं लागेल तुला. हा, जा आता, हा धंदा सोडून दे. हे जिपऱ्या कापून टाक, कामा धंद्याला लागा. हा? जा जा.
बाबा, मी जातो, पण हे फडका कोणाचा राहिले सारखा माझ्या पायात अटकत आहे.
तुझा पार भान गेलाय. अरे तुझाच आहे.
माझा आहे?
हा.
ते माझा आहे?
हा.
पण माझा लाल होता.
आता पिवळा झाला. जा. काय झाला?
पिवळा.
पिवळा. लग्न झाल्यावर काय होतोय?
पिवळा.
पिवळा. माणूस पिवळा होतो ना.
हा.
आता संसाराला लागा. आता पिवळा झाला. आणि जा जा, याच्या पुढे असं करू नका. हा. ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणती साधू. अंगा लावून.